हाय, हॅलो, welcome. मी तेजल चौकेकर खोत, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजच्या या खास दिवशी एकीकडे ayodhya त राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा उत्साह दिसून येतोय सगळीकडेच, तर दुसरीकडे मनोज जरांगे यांचा मराठा आरक्षणाकरता चालत असलेली धडपड दिसून येते. मराठा आरक्षणाचा मुद्दा देशभरात चर्चेत आहे. याच दरम्यान अभिनेता kiran mane यांनी नेहमीप्रमाणे केलेल्या पोस्टमुळे सगळ्यांचेच लक्ष वेधले. kiran mane यांनी साताऱ्यातील साखळी उपोषणात देखील सहभाग घेतला होता. kiran mane हे नेहमीच त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत असतात. ते नेहमीच वादग्रस्त पोस्ट शेअर करत असतात. मराठा आरक्षणाकरता kiran mane यांचा जरांगे पाटील यांना पाठिंबा आहेच. kiran mane यांनी पोस्ट शेअर करत लिहिलं आहे की आम्ही हक्काचं आरक्षण मागतोय, बाकी कुठल्याही जातीवर अन्याय न करता तो द्या, अशी मागणी करत लाखोंच्या संख्येने मराठा आरक्षण मराठा समाज बाहेर पडला आहे. आपल्या अधिकारासाठी संवैधानिक मार्गाने आंदोलन करत आहोत. या गर्दीत माझे स्वतःचे कितीतरी नातेवाईक आहेत. आपल्या पुढच्या पिढ्यांच्या सुरक्षतेच्या चिंतेने त्यांना हे पाऊल उचलायला मजबूर केलं आहे. kiran mane यांनी पुढे असं लिहितात की वयाची 70 पार केलेले माझे नातेवाईक सुद्धा आंदोलनात हट्टाने सहभागी झालेत. मी फोन केला, तुमची तब्येत आम्हाला महत्वाची आहे, परत या. लोकांनी घरात बसून टीव्हीवर राम मंदिराचा सोहळा बघावा म्हणून सुट्टी दिली आहे सगळ्यांना. नातवंड पाहुणे आलेत, एकत्र मिळून बघा. ते म्हणाले नाही. ते बघून काय मिळणार आहे? महागाई तर कमी होणार नाहीये. महागाई कमी होणार आहे का? आपल्या पोरांना रोजगार मिळणार आहे का? आता mumbai त आता आरक्षणातच माझं राम आहे, mumbai हीच ayodhya, नातवंडासाठीच मी हे करतोय. आम्ही दुसऱ्यांच्या ताटातला घास हिसकावून घेत नाही. आमचा हक्काच्या आमच्या नातवंडाच्या मुखात पडायला हवं. kiran mane पुढे हेही देखील म्हणाले, मोर्चा जिथे जिथे जातोय तिथे दलित, मुस्लिम, धनगर, माळी असा सगळा समाज पाण्यापासून खाण्याची सगळी सोय बघतोय. ग्राउंड लेव्हलवरचा बहुजन फुटलेला नाही, हे आशावादी चित्र आहे. राजकीय चित्र काहीही दाखवून देतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मराठा समाजाला आरक्षण देण्याची प्रचंड इच्छा होती. ते म्हणालेही होते की एक दिवस मराठा समाजाला आरक्षणाची गरज भासेल, पण त्यावेळी ते द्यायला मी नसेल. महामानवाच्या दूरदृष्टीला सलाम, जय शिवराय, जय भीम असे म्हणत त्यांनी पोस्ट शेअर करत व्यक्त केले. kiran mane यांनी आतापर्यंत केलेली प्रत्येक पोस्ट ही सोशल मीडियावर तुफान व्हायरल होते. तशीच ही पोस्ट देखील सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत असून नेटकऱ्यांनी कमेंट्सचा वर्षाव देखील केलाय. एक मराठा लाख मराठा, महामानवाच्या दूरदृष्टीला सलाम, जय शिवराय, जय भीम अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी केल्या आहेत. दरम्यान kiran mane यांनी नुकतंच uddhav thackeray यांच्या गटात देखील सहभाग घेतला आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि बातम्या पाहण्यासाठी फॉलो करा, सबस्क्राईब करा टाईम महाराष्ट्राला.